महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं घेण्यात आलेल्या परीक्षेत मुदाळ इथल्या श्री प बा पाटील विद्यालयातील तब्बल एकशे सत्तर विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरलेत. चैत्राली खोपडे आणि शिफा मुल्लाणी यांनी गुणवत्ता यादीत स्थान पटकावलंय. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं डिसेंबर महिन्यात एन एम एम एस परीक्षा घेण्यात आली होती. मुदाळ इथल्या परशुराम बाळाजी पाटील विद्यालयातील दोनशे एक्क्याण्णव विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालाय. मुदाळच्या शाळेतील एकशे सत्तर विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरलेत. सारथी संस्थेमार्फत मिळणाऱ्या शिष्यवृत्तीसाठी या विद्यालयातील एकशे सात विद्यार्थी पात्र ठरलेत. चैत्राली खोपडे, शिफा मुल्लाणी, सुहास हळदकर यांनी गुणवत्ता यादीत स्थान मिळवलंय. या विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेचे अध्यक्ष के पी पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी रणजितसिंह पाटील, विकास पाटील, डॉक्टर एम एस पाटील, उपमुख्याध्यापक T M Redekar, S P Ranmale, A S Kudale उपस्थित होते.